तुमचं AadhaarCard हरवलं का? आता घाबरू नका, फक्त दोन मिनिटात मोबाईलवरून कार्ड डाउनलोड करता येतं, तेही एकदम सोप्या पद्धतीने. नमस्कार मंडळी, मी सिद्धेश आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे की AadhaarCard कसं ऑनलाईन डाउनलोड करायचं, म्हणजेच e-Aadhaar card P D F तुमच्या मोबाईलमध्ये कसं मिळवायचं. चला तर व्हिडिओला सुरू करूया. सुरुवातीला तुमच्या मोबाईलमधून my Aadhaar U I D A dot G O V dot in he website उघडा. उघडल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसणार आहे. त्यात DownloadAadhaar हा पर्याय निवडा. इथे तुम्ही तीन पर्याय वापरू शकता, आधार नंबर, एनरोलमेंट I D किंवा व्हर्च्युअल I D. माझ्याकडे AadhaarCard नंबर आहे म्हणून मी AadhaarCard नंबर वापरणार आहे. इथं तुमचा AadhaarCard टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर खाली यायचं, इथं कॅपचा टाकून घ्यायचा आहे. कॅपचा टाकल्यानंतर सेंड ओ टी पी या बटनावर क्लिक करायचं आहे. तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर ओ टी पी येतो, तो ओ टी पी इथं टाकायचा आहे आणि व्हेरीफाय करायचा आहे. आता तुमचं e-Aadhaar P D F file download होईल. ही फाईल ओपन करण्यासाठी पासवर्ड लागतो. AadhaarPDF file download झालेली आहे. त्याच्यामध्ये तुमच्या नावातील पहिली चार अक्षरे आणि जन्माचा वर्ष टाकायचा आहे. उदाहरणार्थ विष्णू नाव आहे तुमचं आणि जन्म आहे दोन हजार चार, तर पासवर्ड होईल व्ही I S H दोन हजार चार. ते पण पूर्णपणे कॅपिटलमध्ये टाकायचं आहे. आणि बस, तुमचा AadhaarPDF तयार आहे. हे डॉक्युमेंट्स तुम्ही प्रिंट काढून वापरू शकता, ते पूर्णपणे वैध आहे. तर मित्रांनो, अशा आणखी सरकारी अपडेट आणि सोप्या मार्गदर्शनासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्समध्ये सांगा पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा आहे. आज इथंच थांबू. नमस्कार.